पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार स्वर्गीय भारतनाना भालके यांचे पुत्र व सध्या brs मध्ये असलेले भगीरथ भालके या लोकसभा निवडणुकीत काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. मात्र आता भालके हे महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. राष्ट्रवादीमधून पोटनिवडणूक लढवलेले भगीरथ भालके मधल्या काळात brs पक्षात गेले होते. मात्र आता लोकसभेला त्यांनी पुन्हा महाविकास आघाडीशी जवळीकता साधण्याचा प्रयत्न केलाय. रात्री उशिरा भगीरथ भालके यांची सुशीलकुमार शिंदे व प्रणिती शिंदे यांच्यासोबत बैठक संपन्न झाली. या बैठकीत त्यांनी प्रणिती शिंदे यांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतला असल्याचं बोललं जातंय. भालके यांची पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मोठी ताकद आहे. झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांना तब्बल एक लाखांहून अधिक मते पडली होती. त्यामुळे मोठा जनाधार असलेला नेता प्रणिती शिंदे यांच्या बाजूने आल्याने शिंदे यांना निवडणुकीत त्याचा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. A B Marathi news, Pandharpur.